गाजवला असा बक्या डॉन आणि त्याच्यासोबत सर्जा. छोट्या ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व.
ए गावला.
गावलं.
नाही गावला, दोन तडाखा आयोजकांचं खाल्लं पण त्यांनी.
का आला होता, परंतु वेळ आली नव्हती म्हणून वाचला.
पुढच्या वेळेला या ठिकाणी आपलं पतंग होईल, लक्षात घ्या. आयोजक तिथं दोघ जण.
गड क्रमांक 11चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव महाराज ऑडिओ गराडे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहोळ धुमाळ सुसगाव, अर्णव साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरात कडा आणि अमित शेठ जगदाळे गराडे यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पाल आणि त्या जोडीला कुमारी अंकिता अंकुरण रणजित निंबाळकर, अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण.
सुंदर बक्या आणि सर्जाचं निर्विवाद वर्चस्व. लढत झाली.
आणि तांबेकरांचा सुंदर आणि सुटला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली. कोण होतोय कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील एक नंबरचा मानकरी? आणि साध्य करून दाखवले. लढत चालू. कैलास फौजी यांच्याकडून एक नंबर करणाऱ्या ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आहे. स्वच्छ सूर्य प्रकाशात या ठिकाणी मावळत्या सूर्याला साक्ष ठेवून फायनलचा फेरा पळून आला.